तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
नवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यावर्षीची रामनवमी खूप खास आहे, खूप विशेष आहे, कारण 550 वर्षापूर्वीपासूनचं आपलं भारतीयांचं असणारं स्वप्न यावर्षी पूर्ण झालेलं आहे. 22 जानेवारीला अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामाचं भव्य दिव्य असं मंदिर प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते लोकार्पण झालं आणि आपल्या सर्वांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. या रामनवमीनिमित्त रामचरित्रातला एखादा तरी गुण अंगीकृत करावा अशी आव्हान मी या ठिकाणी करतो. राम म्हणजे धर्मरक्षक, राम म्हणजे पराक्रम, राम म्हणजे चातुर्य, राम म्हणजे पितृभक्त, राम म्हणजे कुटुंबवत्सल्य. तर यातला एखादा गुण आपण अंगीकृत करावा अशा पद्धतीची मी विनंतीने आवाहन करतो. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये रामराज्य आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहूया. धन्यवाद. जय श्रीराम.